मार्गशीर्ष महालक्ष्मी गुरुवारसाठी खरेदी केलेली दाखवणार आहे आज तुम्हाला मी. हे देवीसाठी वेगवेगळे प्रकारचे वस्त्र, मुखवटा हे जे वेगवेगळी खरेदी केलेली आहे हे सगळे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग पहा किती आकर्षक आणि मनमोहक असा हा देवीचा मुखवटा आहे. ही लाल रंगाची चुनरी आहे देवीसाठी आणि सुंदर असं त्याच्यावरती गोल्डन कलरचं वर्क केलेलं आहे आणि याची क्वालिटी देखील सुंदर आहे. मार्गशीर्ष महिना सुरू आहे, या देवीला छान सजवण्यासाठी हे सगळं साहित्य मी मागवलेलं आहे. हे आसन आहे देवीसाठी, लाल रंगाचंच आहे आणि याच्यावरती देखील गोल्डन रंगाचं नक्षीकाम केलेलं आहे. जरी वर्क आहे याच्यावरती, खूप सुंदर दिसतंय ते आणि त्याची क्वालिटी देखील खूप छान आहे. आता देवीच्या साड्या दाखवते मी तुम्हाला. वेगवेगळ्या कलरच्या साड्या मागवलेल्या आहेत. पहा, खूप सुंदर असा कलर आहे, हा राणी कलर आहे. छान त्याची खाली साडीला सुंदर अशी बॉर्डर आहे, गोल्डन आणि ग्रीन कलर मिक्स केलेली. आणि हा पहा, हा पांढरा रंग. ह्या वेगवेगळ्या कलरच्या साड्या तुम्ही नवरात्रातही देवीला घालू शकताय. 9 दिवस 9 कलर आपण घालू शकताय. ह्या आम्ही 7 आणि 9 इंचामध्ये मागवलेले आहेत. तुम्ही एरवी देखील छान देवीचा मुखवटा घालून देवी छान सजवू शकता याच्या साह्याने. हा लाल कलर आहे. हे 9 इंचाचे आहे. आणि याच्यात पीस देखील येतात छोटे देवीला घालण्यासाठी. मुखवटा आणि ह्या साड्या असं छान सजवलं की मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीची पूजा आणखीन उठून दिसते आपली. पिवळा कलर हा लिंबू कलर खूप सुंदर दिसतोय. याची बॉर्डर छोटीशी आहे, आकर्षक दिसतंय हा कलर देखील. हे मुंबई येथील बाप्पा मोरया या दुकानातून मी सगळे ऑर्डर केलेले आहेत. प्रत्येक साडीबरोबर तुम्हाला छोटासा पीस येतोय आणि ह्या सगळ्या साड्यांची क्वालिटी खूप छान आहे, तुम्ही बघू शकताय. याची लांबी रुंदी पण भरपूर आहे. हा हिरवा कलर, याची बॉर्डर मोठी आहे. हे 9 इंचाची आहे साडी.
प्रत्येक गुरुवारी तुम्ही वेगवेगळ्या कलरच्या साड्या देवीला नेसवून छान सजवू शकताय. आपापल्या कल्पनाशक्तीप्रमाणे तुम्ही त्याची सजावट देवीची करू शकता तुम्ही. हे पहा, हे 9 इंचाची आहे. हा पिंक कलर आहे, जांभळ्या रंगाची आणि गोल्डन कलर मिक्स असलेली ही बॉर्डर कॉन्ट्रास्ट कलरमुळे खूप सुंदर आणि उठून दिसते ही पण साडी. साडीचा जो कपडा आहे याची क्वालिटी देखील खूप छान आहे. सगळ्या वस्तू खूप सुंदर आलेल्या आहेत. आणि ह्या मुखवट्याला प्रत्येक साडी अशी उठून दिसणार आहे. कलर सगळे आकर्षक आहेत. हा मोरपंखी कलर आहे. तुम्हाला हवे ते कलर तुम्ही ऑर्डर करू शकता त्यांच्याकडे. खूप सुंदर सुंदर साड्या आहेत. नवरात्रात तर हे खूपच सुंदर वाटणार आहे. लांबी रुंदी साडी भरपूर अशी मस्त आहे. घातल्यानंतर व्यवस्थित देवीला खूप सुंदर दिसते. हा निळा कलर आहे, नेव्ही ब्ल्यू कलर खूप छान दिसते. याला लाल आणि गोल्डन मिक्स अशी बॉर्डर आहे. कॉन्ट्रास्ट बॉर्डर आल्यामुळे प्रत्येक साडी खूप खुलून आणि उठून दिसते. ह्या खरेदीबरोबर त्यांनी हे अत्तर ही बॉटल दिलेली आहे, गिफ्ट म्हणून मिळालेलं आहे ह्या सगळ्या साहित्याबरोबर. ह्याचा सेंटचा वास देखील खूप घरभर पसरलेला आहे. खूप छान सेंट आहे हे. आणि पॅकिंग खूप छान आलेली आहे. मुखवट्याची पॅकिंग पण सुंदर आलेली आहे. आवडलं तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा.